भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी केलेल्या अवमानित वक्तव्याच्या निषेधार्थ पेण तालुक्यातील बौद्ध समाज आक्रमक झाला असून आज सोमवार दिनांक तेवीस डिसेंबर रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तहसील व पोलीस ठाण्यात बौद्ध समाज बांधवांकडून निवेदन देण्यात आले. यावेळी देण्यात आलेल्या निवेदनात पेण तालुक्यातील तमाम बौद्ध समाजाच्या वतीने भारताच्या संसद भवनात संविधानाच्या पंच्याहत्तराव्या गौरव दिनानिमित्त चालू असलेल्या चर्चेदरम्यान केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी संविधान निर्माते विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अत्यंत घृणपणे तिरस्काराने उल्लेख करून त्यांचा अपमान केला आहे. त्यांच्यातील मनुवादी विचारसरणीच्या कृतीने भारतातील तमाम संविधानप्रेमी विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अवमानाने दुःखी झाले आहेत. त्यामुळे संविधानप्रेमी भारतीय जनतेत एक संतापाची लाट उसळलेली असून Amit Shah यांचा जाहीर तीव्र निषेध करण्यात आला. प्रभारी नायब तहसीलदार तुषार कामत यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी जनार्दन महाडिक, पांडुरंग जाधव, प्रतिभा जाधव, प्रवीण सताने, ज्येष्ठ कार्यकर्ते सुरेश घायतले, Nagesh Surve, Janardan Jadhav, Naresh Sonawane, Sandeep Surve, Mahendra Mare, M D Kamble, L N Satane, Ajay Pawar आदी बौद्ध समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहेबांना उपहासात्मक हे अपमानकारक शब्द वापरले आणि त्या गोष्टीचा आम्ही निषेध करायला या ठिकाणी आलेलो आहोत. भारतीय संविधान हे आमच्या देशाचं, आमच्या सर्व तमाम बांधवांचं स्वाभिमान आहे की ज्या संविधानाने स्त्रियांना, कामगारांना, या देशातील तमाम जनतेला फार मोठा आधार दिलेला आहे. परंतु आज आमची तरुण पिढी संपूर्ण बेकार आहे नोकरीविषयी, कारण नोकरी दिली जात नाही. त्याला जबाबदार संविधान नाही आहे, संविधान राबवणारी माणसं जबाबदार आहेत. आणि अशा या संविधानाविषयी अपमानकारक बोलणारे शहाना आम्ही विरोध, म्हणजे त्यांचं त्यांनी त्या पदावर राहणं देखील लायकीचे नाही असं आमचं मत आहे. आणि म्हणून ते निवेदन आम्ही तुम्हाला देत आहोत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.